काल सुनावणी झाली, अ, काय झालं नेमकं आणि वाल्मिक कराड यांच्या जामीन अर्जावरती आज ऑर्डर येण्याची शक्यता
ते आता
आरोपी नंबर एकचा जो बेल ॲप्लिकेशनचा अर्ज आहे त्याच्यावर आज ऑर्डर होईल असं वकील साहेबांनी सांगितलं, परंतु ते आता माहीत नाही आज होईल का नाही ते. आणि विषय दुसरा असा की जे आरोपींचे वकील आहेत ते आज गैरहजर होते, आजारी असल्याचं कारण दाखवून त्यांनी अर्ज दिलेला आहे. तर पुढील तारीख ही दहा सप्टेंबर ठेवलेली आहे. तर ह्या सगळ्या जे ॲप्लिकेशन दिलेले आहेत, बेल ॲप्लिकेशन आणि डिस्चार्ज ॲप्लिकेशन, आरोपी नंबर दोनचं डिस्चार्ज ॲप्लिकेशन दिलं आहे, त्याच्यावरची आर्ग्युमेंट ही दहा तारखेला होणे अपेक्षित आहे, होईल त्या दिवशी. आणि ज्या बेल ॲप्लिकेशन दिलेले आहेत सात ते खाली जेवढे आरोपी आहेत त्या आरोपींची त्या दिवशी दहा तारखेलाच ती देखील ऑर्डर होईल अशी शक्यता आहे.
आहे? मात्र एकंदरीत जर बघितलं तर आतापर्यंत ह्या सुनावण्या आहेत, आज विशेष सरकारी वकील देखील या ठिकाणी अनुपस्थित आहेत आणि आज काही जे तीन पासून जे सात पर्यंत आरोपी आहेत त्यांच्या संदर्भात मूळ फिर्यादींचा से आला नाही अशा पद्धतीची देखील माहिती मिळते. नेमकं त्यांचा वकील या ठिकाणी उपलब्ध नाही आणि त्यांनी म्हणणं पण मांडलेलं.
नाही, वकील साहेब नव्हते म्हणूनच आणि सकाळी फोन झाला होता, तर आज फक्त ऑर्डर होणार हो होणे अपेक्षित होतं, त्यामुळे त्या इकडून काही अडचण नव्हती. परंतु आता ह्या दहा तारखेला येणाऱ्या ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील.
आजच्या सुनावणी दरम्यान तुम्हाला अपेक्षित काय होतं?
नाही, आज ज्या ऑर्डर आहेत दिलेल्या, जे बेल ॲप्लिकेशनचे आहे, डिस्चार्ज ॲप्लिकेशनचे आहे, त्याच्या ऑर्डर होणं अपेक्षित होतं, परंतु आरोपीचे वकील हे आजारी असल्याचं कारण दाखवून त्यांनी अर्ज दिलेला आहे, ॲप्लिकेशन दिलेलं आहे. त्यामुळं जे दोन्ही वकील आहेत त्यांनी पुढची तारीख ही दहा घेतलेली आहे, त्या दिवशी ह्या सगळ्या गोष्टी होतील.
वाल्मिक कराड
चार्ज फ्रेम कधी होणार असं वाटतं?
आम्ही तर मागच्या तीन महिन्यापासून चार्ज फ्रेम झाला पाहिजे लवकरात लवकर अशी आशा बाळगतो आहे, परंतु हे जे चाललं आहे डिस्चार्ज ॲप्लिकेशन देणं किंवा बेल ॲप्लिकेशन देणं ह्याच्यातच वेळ जातो आहे. तर या दहा तारखेला तरी किमान या सगळ्या ऑर्डर होऊन जे डिस्चार्ज म्हणजे जे चार्ज फ्रेम होणं अपेक्षित आहे आणि ते झालं पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
या न्यायालयीन प्रो प्रोसेसवर तुम्ही समाधानी आहात का?
आता बेल जे आता चालू आहे ते सगळे ज्याचे राईट आहेत आपले आपले, तर ते वापरण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहेत, त्यावर आपण बोलू शकत नाहीत. परंतु आता आपल्याला एकच आशा आहे की या दहा तारखेला या बाकीच्या सगळ्या ऑर्डर होतील आणि चार्ज फ्रेम होईल एवढी आपण अपेक्षा बाळगू शकतो.
वाल्मिक कराड यांच्या संपत्ती जप्तीच्या संदर्भातल्या अर्जावरती निकाल राखून ठेवण्यात आला.
हां, ते देखील ऑर्डर
नेमकं अनेक वेळा तुम्ही पण मागणी केली की त्यांच्या संपत्तीच्या संदर्भातले जे डिटेल्स आहेत, त्यातले सहभागी कोण आहेत, त्याच्या पार्टनरशिप कोण आहे, हे देखील समोर यावे. नेमकं काय वस्तुस्थिती आहे आणि त्याच्या आलं पाहिजे.
नाही, सगळं होणार आहे. आता ते बोलणं अपेक्षित नाही, आता ते आपण न्यायालयात सगळं ते मांडलेलं आहे, त्याच्यामुळं जे आपल्याला अपेक्षित आहे ज्या दिवशी ह्याची ऑर्डर होईल आणि ज्या दिवशी ऑर्डरमध्ये काय येतं आहे त्यावर मग आपण स्पष्टीकरण देणं उचित ठरू.
धनुभाऊ, कृष्णा आंधळेचं काय झालं? अजूनही प्रश्नाचं उत्तर मिळालेलं नाहीये. काय माग?
नाही, तो कृष्णा आंधळे सगळ्याच्याच विचारातून गेला आहे ह्या प्रशासनाच्या, परंतु म्हणजे जे आपले जे C I D S I डीचे अधिकारी आहेत त्याचा काही थांगपत्ता लागायलाच तयार नाही. म्हणजे त्याचं उत्तर आता सध्या कोणाकडेच नाही. आपण तर काय समजा पीडित कुटुंब आहेत, परंतु सगळे पथकं वगैरे सगळे त्याच्या मागावर आहेत, परंतु तो कुठं जाऊन बसला आहे आणि तो शोधणार का नाही हे खूप मोठं प्रश्नचिन्ह सगळ्यांसमोर उभं राहिलेलं आहे.
काय घातपात झाला असं वाटतंय नेमकं?
नाही, आपण काही अशी शक्यता नाही सांगू शकत, कारण काय झालं आहे उगाच आपण काहीतरी बोलायला जावं तर चुकीचं होईल ते. त्याच्यामुळं जे समोर येईल ते आपल्याला बघणं अपेक्षित आहे.
कुठेतरी तपासी यंत्रणा तपास करण्यामध्ये आता अ, थंडावल्या आहेत का आणि त्याचा तपास कशा पद्धतीने झाला पाहिजे, आणखी आता तपास यंत्रणा तशा पद्धतीने कुठं प्रयत्न करताना दिसत आहे?
नाही, आम्ही पाठपुरावा करतोय. हे सगळं समोर जरी नाही आलं तरी मी वारंवार एस पी साहेबांना देखील मेसेज टाकून किंवा त्यांचा फोनवर किंवा भेटून बोलत असतो आणि जे आता C I D S I टीचे जे काय अधिकारी आहेत त्यांना देखील मी ह्या गोष्टीची चर्चा करतो, परंतु त्याचा कुठंच थांगपत्ता लागत नाही. त्यांच्याकडे देखील हे हेच उत्तर येत आहे.
मात्र आरोपीचे वकील हे मोठमोठे वकील या ठिकाणी आणले जात आहेत, तर नेमकं हे काय चालू आहे आणि कुठेतरी प्रेशर आणायचा प्रयत्न केला जातो?
नाही, मी ह्याच्यावर एक म्हणजे माझं जे स्वतःचं मत आहे ते व्यक्त करील. आरोपी हे सगळे एकच आहेत. आरोपीची जी टोळी आहे ही सगळी एकच आहे. सगळे संगनमतानंच ह्या सगळ्या गोष्टी करायचे. त्याशिवाय सगळ्या आरोपींना सगळ्यांना एवढा मोठा फौजफाटा किंवा एवढी मोठी यंत्रणा राबवली गेली नसती, असं माझं एक वैयक्तिक मत आहे आणि तेच मत खरं आहे. ह्याचा विचार हा होणारच आहे, तशी देखील आम्हाला अपेक्षा आहे.
हे पुण्या मुंबईचे महागडे वकील आणले जात आहेत आणि यातून या आरोपींना सुखरूप बाहेर काढण्याच्या अनुषंगाने कुणीतरी दुसराच प्रयत्न करत असं वाटतं.
हा, नक्कीच ते तर आहेच. आता ज्यावेळेस प्रॉपर्टी जप्तीचा ज्यावेळेस अर्ज निकाली निघेल, त्याची ऑर्डर होईल, तर त्या दिवशी मग मी ह्या प्रश्नाचं उत्तर एकदम स्पष्टीकरणासहित तुम्हाला सांगेल. आत्ता बोलणं मी योग्य समजत नाही.
ओके.